वर्ष 2024-25 साठीच्या आर्थिक पाहणी अहवालात राज्याच्या अर्थव्यवस्थेचा विकास दर 7.3% राहण्याची अपेक्षा, कृषी क्षेत्राचा विकास दर सर्वाधिक. जनतेने दाखवलेला विश्वास सार्थ ठरवून पहिल्या 100 दिवसातच निश्चित केलेल्या कामांचा लेखाजोखा सादर करत नवी कार्यसंस्कृती राज्यात आणण्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. राज्यात विक्रमी सोयाबीन खरेदी, महाराष्ट्राला दुष्काळमुक्त करण्याचा संकल्प तसंच 20 लाख घरांना मोफत सौर ऊर्जा देण्याची मुख्यमंत्र्यांची माहिती. सरकारची 5 वर्षांची दिशा निश्चित, मात्र विरोधकच दिशाहीन आणि गोंधळलेले, उपमुख्यमंत्री Eknath शिंदे यांचं विधानपरिषदेत चर्चेला उत्तर. विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात 2024-25 साठीच्या 6,486 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या चर्चेनंतर मंजूर. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिजन्म शताब्दीनिमित्त विधिमंडळात त्यांच्या सन्मानार्थ विशेष चर्चा त्यांचे वंशज सभापती राम शिंदे यांच्याकडून सादर. अहिल्यादेवींनी दाखवलेल्या मार्गाने राज्याची वाटचाल सुरू असल्याचा चर्चेचा सूर, महिलांच्या कार्यकर्तृत्वाचा नेत्यांकडून गौरव. 2024-25 या आर्थिक वर्षातल्या पहिल्या 9 महिन्यात राज्यात विक्रमी गुंतवणूक. गेल्या 10 वर्षांमध्ये कोणत्याही एका वर्षात आलेल्या परकीय गुंतवणुकीपेक्षा सर्वाधिक गुंतवणूक. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सिल्वासा इथे 2580 कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि लोकार्पण. भारताचा माध्यम आणि मनोरंजन उद्योग 2029 पर्यंत 500 अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचणार असून वेव्हची त्यात महत्त्वाची भूमिका असेल. आणि येत्या 9 मार्चला दक्षिण कोकणात आणि 10 मार्चला मुंबईसह उत्तर कोकणात उष्णतेच्या लाटेचा हवामान विभागाचा इशारा. नमस्कार, 9:30च्या बातम्या.